Sanej Ayurvedic food supplement and medicine. Kurundwad police ठाण्याच्या हद्दीत सिद्धार्थ चौक कुरुंदवाड इथं दिनांक सहा जुलै रोजी रात्री साडे अकरा वाजता अक्षय दीपक चव्हाण राहणार मजरेवाडी कुरुंदवाड तालुका शिरोळ यास एकमेकांकडे बघण्याच्या कारणावरून यश काळे व त्याचे इतर दोन साथीदारांनी धारदार हत्यारानं गंभीर वार करून जीवे ठार मारल्याची धक्कादायक घटना घडली होती. गुन्ह्यातील आरोपी यश काळे व त्याचे साथीदार हे खुनाचा गुन्हा करून ते शिरोली एम I D C परिसरात लपलेले आहेत अशी माहिती पोलिसांना मिळाली. तसेच त्यांच्याकडे काळ्या रंगाची ॲक्टिवा आहे अशी देखील माहिती मिळाली. मिळाल्या माहितीच्या अनुषंगानं तपास पथकानं सुमारे पाच तास शिरोली एम I D C परिसर पिंजून काढून आरोपींचा शोध घेत असताना काळ्या रंगाची ॲक्टिवा गाडी नंबर एम एच अकरा बी क्यू ब्याऐंशी एकोणसत्तर ही गाडी शियेफाटा रोडवर दिसून आली. पोलिसांनी सदर गाडीचा पाठलाग करून गाडी थांबविण्याचा प्रयत्न केला, परंतु गाडीवरील तीनही इसम गाडी सोडून पळून जाऊ लागले. पोलीस पथकानं त्यांचा पाठलाग करून त्यांना शितापीनं ताब्यात घेतले. त्यांची नावं विचारली असता त्यांनी त्यांची नावं यश सुनील काळे वयवर्ष एकोणीस राहणार विठ्ठल मंदिर चौक कुरुंदवाड तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर, अमन जमीर दानवाडे वयवर्ष बावीस राहणार त्रिशूल चौक गावभाग गल्ली इचलकरंजी तालुका हातकणंगले जिल्हा कोल्हापूर व श्रीजय बाबू बडसकर वयवर्ष बावीस राहणार औरवाड तालुका शिरोळ जिल्हा कोल्हापूर अशी सांगितली. आरोपी यश काळे यांचे मयत व अश अक्षय दीपक चव्हाण दिनांक पाच जुलै रोजी एकमेकांकडे बघण्याच्या कारणावरून वाद झाला होता. त्यावेळी मयत अक्षय चव्हाण यानं आरोपी यश काळे यास मारहाण केली होती. त्याचा राग मनात धरून वरील तिघांनी अक्षय चव्हाण याच्यावर धारदार शस्त्रानं वार केल्याचे सांगितले. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार प्रकाश पाटील, संजय कुंभार, सागर माने, वसंत पिंगळे, महेश पाटील, महेश खोत, रुपेश माने, संजय पडवळ, अमित सर्जे, अशोक पवार, विशाल चौगुले, लखन पाटील, रोहित मर्दाने, सतीश सूर्यवंशी व हंबीरराव अतिग्रे यांनी केली आहे. Sanej care Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.